हाय, नमस्कार, मी Titeekshaa Tawde. तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही माझ्या सगळ्या कोकणच्या व्हिडिओजना जो काही भरभरून प्रतिसाद दिला आहे, जे प्रेम दिलं आहे, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून आभार. आज आहे माझा कोकणातला दिवस चौथा आणि आज आम्ही छानपैकी गौरीला सजवणार आहोत आणि त्याचबरोबर खूप खूप धमाल येणार आहे, कारण माझी बहीण येते, तिची मुलं येतात, त्यामुळे खूप कल्ला असणार आहे आज घरात. त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टी ज्या काही घडणार आहेत त्या मी सगळ्या कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. कुठे वरती?
तिकडे तिकडे.
तिकडे अलाउडच नाही ना लहान मुलांना एक तर.
कोण गेलं आंघोळीला?
कधी येशील?
आंघोळीला कोण गेलं?
गणू काका कधी येशील?
सेम टायमिंग काल 7.
कॅमेरा काय बघतो रे? हा
अरे माझी सायकल.
6ला येणार?
सायकल.
एवढा लेट अपलोड करायचं.
ती अनु दीदीची.
पण ही एवढीशीच ती भेटली नाही वाटतं. हे आणि
हे तुम्ही काय करताय छकुली?
ओवसे
ओवसे बनवताय?
सगळ्या वेलीच्या झाडांची पानं.
कुठली कुठली वेल आहे?
ह्याला काय चिन्याचं आहे ना, आणि हे कसलं दोडकं, हा भोपळा, तो पडवळ, ते मध्ये कारलो, एक हळदीचं आहे आणि ते करंजाचं ना, करंदा.
तो तवा गरम करून घ्या. बोचटवा काय काय सांगते, तवा गरम करून त्याच्यावर काढ. गरम करून ठेव माझं, गरम करून देऊ तुला. ठेव त्याच्यावर तवा तुझ्या हातात.
सोडायचे एकत्र.
बंटी कुठे पोहोचला?
लागत नाही तो.
कुठे?
ये लवकर.
गुड्डा आहे तो, मला गुड्डा बोलतोय.
नाही, तो गुड्डा बनलाय.
तेच तो पण गुड्डा.
काय जाऊ नको आता, पूजा करायची आहे. थांब काय, मी इथेच आहे, तू ये.
ताटात तिकडे अक्षत.
ह्याच्यात आहे. काय करू?
ते पण ताटात, हा तेवढं.
आणि ते रुमालने झाक.
हा तुझा आहे.
Thank you.
बाबू
कोण आहे
तरी काढून घे काढीत.
आपला करतात, त्याच्यावर टाकतात. मग आम्हाला ते बंद पेटतं. तसेच टाकतात.
ए, गजराचं लग्न ठरलंय का?
काय अवतार असतो आपल्याकडे.
काय करू?
आणि अलका होय का वागेश?
तिथेच त्याच ह्याच्यावर जास्त. हो.
सोन्याने ते त्याच्यावर आलं असतं ना बंटी.
तुझा फोन बाहेर ठेवू?
हो, गौरीला, मग बाप्पाला आणि मग आपल्या देवांना, गौरीला.
काय नाही काय नाही ती.
Thank you Chakuli. बापरे, पडशील हा चकुली मागे.
वाकडा झाला.
Thank you. आता परत तो गुड्डा करणार.
हा, हे कोणी ते चांगलं केलं.
Thank you. हो, thank you.
आम्ही तुला हात लावतो.
हो, निरंजन आणता येत नाही.
मी थोडं ह्या साईडनी कमसे कम पुढे ये, म्हणजे दिसतंय.
तुला कॅमेरा दिसला
दिसत नाही. आणि काकू पण तिकडून थोडा पुढे या दोन्ही पण.
सगळ्यांना कॅमेरा दिसला पाहिजे.
दिसतं.
आता मस्त.
आणि आता
हसा. हात जोडा, काय ते करा.
आता एक एक पान ठेवूया.
हो.
ते पान ठेवा लिंगेश्वराला एक.
किती ठेवू म्हणजे?
इथे एक ठेव.
इथे एक ठेव.
इथे बाजूला.
लिंगेश्वराला आणि
एक इथे.
हो, कोल्हापूरचा देवी.
माझं घे, माझं घे.
आता काय हो?
बाकी
आपण नुसतं असं घ्यायचं का?
हे तू
काकू, राघू, सगळ्यांना नमस्कार करा.
त्याने इच्छा असेल तर तुमच्याशी होऊ शकतो.
राघव.
काय?
तुमचं
तुझ्या गावात
आता इकडे
कोणाकोणाला केलं तू? काकूला
सांभाळायचं सांभाळायचं तर मला सांगा.
इकडे आहेत त्याची.
मम्मा, हे बघ, हे बघ, काकूला काहीतरी मिळालंय.
काकूला काहीतरी स्पेशल मिळालेलं दिसतंय.
हा. काकूला काहीतरी मिळालंय.
वाव.
Oh my God, नाही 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 नाही.
पावसात तरी गरम होता.
Bless you.
झालं.
सगळ्यांना दिले ना.
आणि
ओके, बाय.
बाय दमलास.
आरती करूया ना.
दमलाय बाप.
फोटो काढता काढता कसा कसा.
बा कंबर आता आम्ही यांचं प्रत्येक का ग?
मी
माझी पावर बघितली रात्री.
आणि एकदम घ्या.
आता
घेऊ दोघं जण चालेल.
20 जण. आपली वाट. होय, मग त्यांच्यामुळे तू होतीस म्हणून मी काय बोललो नाही.
फॉर्मल करूया.
हा, असं नाही, आम्ही वाजू तेवढं वाजवलं.
हा.
वाच चालेल चालेल.
नाही तर कालपर्यंत आम्ही तेच सांगतो.
त्यांका सांगा, त्यांची ऑर्डर नाही.
ए, मला दे.
गणू काका.
मला कळलं नाही म्हणजे काय.
अगं ते असं असं नाही जमत आम्हाला असं.
चालेल. फक्त असं करायला सांगितलेलं आम्हाला.
थांब.
चला आणि देवीची सोय म्हणा.
हो.
अजून
संपव.
ते दुर्गे हा, रेडी.
छकू छकू माझ्या फोनमध्ये टाकायला
ते बघ, बाप्पा बघ, बाप्पा.
डायरेक्ट सांगितलं
राघव, राघव.
मागे जरा इथे.
छानपैकी गौरीपूजन झालंय आणि ओवसा पूजन पण झालंय आणि ते सगळं तुम्ही पाहिलंच अर्थात. आता शेजारफळ देऊनसुद्धा आले मी आणि आता मी पटकन चेंज करणार आणि छानपैकी वडे आणि काळ्या वाटाण्याचा सांबार हा जो बेत आहे, त्याचबरोबर मोदक आहेत, या सगळ्यावरती मी ताव मारणार आहे. आणि त्यानंतर बघूया छोटीशी नॅप, कारण नंतर मी म्हटलं होतं का मी की माझी बहीण येते, अजून कोणी येते, तर कदाचित मग तिच्यावर थोडा वेळ टाईमपास होईल. आणि मग ऑफकोर्स रोजचं काम ते म्हणजे व्हिडिओ अपलोड करायला जायचं आहे, सो तिथेही जाणं होईलच. सो असे अनेक प्लॅन्स आहेत.
आणि त्यानंतर रात्री भजन आहे, कटवडा आहे, भरपूर म्हणजे धमाल धमाल. आजचा दिवस फुल धमाल आहे. तर छान आज सजायची सुद्धा हौस झाली. आता ह्यानंतर मी कशी दिसते मी बाय the झटपट लुक झाला आहे माझा अगदी. सो आता हे सगळं झालं आहे आणि आता मी जाते मग चेंज करायला. म्हटलं एवढं तयार झालं आणि ह्यात काहीच व्हिडिओ केला नाही असं व्हायला नको, बाकी काही नाही.
काय नाही, 3:30 वाजले. काम करू, चहा बनवू.
ते बघ. पाटोळी.
This is पातोळी. सुंदर.
काळोखाच्या आधी जाऊन 20 मिनिटं.
काय अपलोडिंगला
ते आम्हाला नाही माहित नाही. आम्ही मंदिरात दर्शनात चाललो. कसे राहत असते सांग मला.
मी चालले व्हिडिओ अपलोड करायला आणि आज खुशबूचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करायचा आहे, कारण तिने सुद्धा ऑलमोस्ट 2-3 ब्लॉग्स बनवून ठेवले होते, पण बाळांमुळे तिला कुठेही जाता आलं नाही. सो आता तिच्या पण ब्लॉग मी अपलोड करणार आहे. पूर्ण राडा झालाय, नेटवर्क नाहीये, माझा व्हिडिओ अपलोड होत नाहीये आणि खूप पाऊस सुरू झाला आणि छत्री नाहीये आणि आम्ही ॲक्टिवावरती आलोय आणि आता असंच निघतोय आम्ही. ओके बाय, मी तिकीट टाकते. उघड आले, त्यामुळे मी पटपट कपडे चेंज केले आणि इथे फुल लगबग सुरू आहे, कारण थोड्या वेळाने भजनी मंडळ येईल, कटवाड्याचा बेत आहे आणि त्यामुळे फुल तयारी सुरू आहे. सोनाकडेच फुल तयारी सुरू आहे, त्यामुळे मी आता लगेच त्यांना मदत करायला जाते आहे. बघूया काय सिच्युएशन आहे. ओके, मिरी आणि लवंग.
टाकलं रे गेल्यावर.
उसळीची तयारी जोरात.
मिसळ मिसळ. एक एक त्याला द्यायची, एक तू घ्यायची.
तू ग्रेट आहेस, तू ग्रेट आहेस, हे मान्य कर.
नंदांसाठी कधीही काही पण.
हो गॉड,
घे बाय बाय, घेतेस थोडीशी.
बाहेर पाऊस, अंगणात सगळी भावंड बसली आहेत आणि आमची बहिणी
सोना. हा, मग घे. हो हो, काय हो हो.
आमच्यासाठी चहा घेऊन आली आहे.
बसू तुमच्या बाजूला.
मस्त जाता ना कमर.
मला असं वाटतं ह्या सुंदर भक्तिभावाने भरलेल्या क्षणीच आपण आपला ब्लॉग संपवूयात. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.